नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर स्वयंपाकसुद्धा झालेला आहे माझा, देवपूजा वगैरे सर्व आवरून झालेले आहे. आणि मेन म्हणजे गुड्या राणीला घागरा घालायचा आहे, तिची तयारी चालू आहे. पाहुणे आलेले आहे, तर माझे नंदुई भाऊ ननीन आणि भाचा आलेला आहे, तर त्या दवाखान्यात घेऊन आले ते माझ्या नंदुई भाऊला, तर त्यांचं गप्पा चालू आहे आणि मी इकडे स्वयंपाक करते. तर स्वयंपाकमध्ये मी काय बनवलं आहे, सिम्पल बनवलेलं आहे, जास्त काही बनवलेलं नाही आहे. तर चला, इथं मी चवळीची डाळ बनवलेली आहे, पूर्ण काही खोलत नाही. इकडे मुगाची डाळीची खिचडी बनवली आहे आणि सकाळची भेंडीची भाजी पडलेली होती ती गरम केली मी. आणि चपात्या, इकडे काकडी कांदे वगैरे कापून ठेवलेले आहे, हे बघा इकडे. तर आणि माहिती का, माझ्याकडे किराणा संपलेला आता, थोडी मुंगाची डाळ आणि शेंगदाणे. तर कृष्णा म्हटलं थोडंसं घेऊन ये बाबा, आणि नंतर मी बाजारात गेली का तेव्हा घेऊन येणार. सर्व आवरून झालं, भांडेसुद्धा घासून झाले, एवढे भांडे निघाले होते तेवढे भांडे घासले. दूध गरम करून झालेलं आहे माझं. आणि आपले मेन म्हणजे आपलं धान्य बघा किती छान असं आलेलं आहे, उगलेलं आहे बघा. आणि आपली देवी माता बघा. चालू इथं तयारी. दाखव बेटा, I makeup किती छान केलेला आहे. आणि तिची तिची तयार होते. हा, मला मी स्वयंपाक करत होती, छान वाटतोय का? जाऊ दे, काय करते. त्या आंटीला माहिती ना, हिची मम्मीला जे आवडेल तेच घेईन असं.
आवडला नाही का?
तर गुडिया गेली दांडिया खेळायला आणि मी ऑर्गेन्झाची साडी घातलेली आहे. तर गुडियाने दोन घागरे आणलेले होती, ब्लॅक कलरचा घाल घागरा घालून गेली ती, हे बघा. आणि हा परत करते मी. तर चला, मस्त तयार केली, हातात बांगड्या घालायच्या.
तुझं अभिनंदन, छान नाचतेस.
बक्षीस भेटत.
बर, ताईंचा निरोप आहे, ज्यांच्याकडे दांडिया असतील ना त्यांनी त्या जमा करायच्या आहेत, कारण की उद्या आपल्याला ना इंस्टाग्राम आहे तर त्याच्यामध्ये अनेक फोटो टाकले जातात, त्याला फॉलो करा आणि आपल्या उत्साह आनंद हा सतत वाढत राहू यासाठी आपण उद्या आणखीन बक्षिसं वाढवणार आहोत. छोटी क्वीन ही पण आपण काढणार आहोत, हे लक्षात घ्या सगळ्यांनी. म्हणून तुम्ही उत्साह जो काही तुमचा दाखवत आहात तो नऊ दिवसांपर्यंत पूर्णतः तसाच दाखवा.
गुड्या राणीला बक्षीस भेटलेलं आहे. आत्यासोबत फोटो काढ व्हिडिओ करते. अरे यार, थांब. माझ्या मैत्रिणीला पण गिफ्ट भेटला आज. नाही ओपन करते.
दसरा दिवस चांगला करावा.
हा हां, पैठणी का तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी का?
साड्या आहेत बरं, पैठणी मला पैठणी सांगितलेली त्यांनी.
हा अच्छा.
हा, चांगलं आहे मग माहिती आहे ना.
ओ आंटी,
होय माय बायको
खोकं देऊन दिला का काय त्यांनी?
दिला का काय माहिती.
खोकामध्ये
खोका मा खोका, खोका मा खोका.
तुम्हाला सेम पर्स भेटली म्हणजे
हा, सेमच असेल असं वाटते.
पै हा त्यांना असं वाटलं
मम्मीची आणि इकडून खोला ना मम्मी.
कोणीतरी दिले, काहीतरी नाव बोलले होते ते.
दीपालीला.
हा
बापरे आंटी, किती भारी आहे.
दीपाली रिंगणगावची आमची. मागच्या वर्षी तिच्याच कडून हे होतं, अं, काय म्हणतात चौरंग पण.
हो का?
फक्त कलर वेगळा आहे मम्मीची आणि आंटीची सेम.
रिंगणगाव वाटी दरवर्षी देते.
ताई फोन ला ना यसले
मागच्या वर्षी चौरंग होता. अरे वा, छान आहे, छान आहे, छान आहे. वेगळे काय
मम्मी सेम कलर.
सेम आहे ना.
छान आहे.
अ बाई नाव टाकले एक विनया ताई, कविता ताई.
दोघी मैत्रिणींना
यांची काळी आहे.
हा हा पैसे जास्त राहता बा असं.
पर्स भेटली.
मी काळा घेत नाही बरोबर, काळे मिळाले.
पाहिजे होती ना तुला, गरज होती ना तुला.
गंज येते अंडेवर.
राहू दे ना, पण बक्षीस नाही मी तर मग.
नाही, बक्षीस बक्षीस राहा.
बारा वाजून पाच मिनिटं होत आहे आणि गुड्या राणी आताच गिफ्ट खोलायचं म्हणते, तर बघू आपण काय निघतं. तर गुड्या राणीला काय गिफ्ट भेटलं तर चला. किती छान दिसते माझी परीला, कोणाची नजर ना लागे.
काय ग?
बक्षीसवाला करिश्मा करतो होते ना त्या.
हं. काय ग?
मिरर.
अच्छा, मग गुडिया राणी दिसेल पाहिजे ना आरशामध्ये. गुडिया राणीचं आवडतं भेटलं. छान आहे, मस्त आहे,
बापरे, छान आहे. छान आहे बघ.
छान आहे मेकअप करायला. आपल्याकडे नव्हता ना ताई?
लाईटचा आहे का?
हो, त्याला फोटो बी टाकू शकतो त्याच्यात.
हा, खरं?
मग केबल बिन त्याची पाय ना.
हा.
म्हणजे लाईटवाला आहे का?
हो, त्याच्यात माझा फोटो जर टाकला तर दिसेल.
अच्छा, मुलींसाठी ठेवलं असणार मग हे पेशल ना.
लाईट चालू कर बरं.
विनया हरणेला बी भेटलं परोस.
हम्म.
कंपास असेल, कप असेल, वाट्या असतील, पोल्या आरसा भेटला.
हम्म.
इथं फोटो चेंज करू शकतो.
तिथं तर पप्पांचा नाही तर मग पप्पांचा आणि माझा ठेवता येईल.
अच्छा, आरसा बी आहे का तिथं?
हा.
आरसा बी आणि
आरसा बिन फोटो बी आहे का?
हम्म, तिथं हा.
अच्छा, असं ठेवता येईल बुवा रात्रीचं असं लावताना का ग?
हम्म.
आणि कसं काय चेंज करायचा?
एवढंच आहे त्याच्यात. एवढंच आहे ना.
करता येईल ना.
ठीक आहे. हं. ते खोलून फोटो टाकावं लागत असणार ताई.
हे इथं मागे फोटो इकडं ते ये.
हां. कौतुक वाटतं पोरांना.
दाखव ना दिसला.
दाखव ना बेटा.
Ring light.
छान आहे. इसमें मेरा फोटो डालूंगी.
थांब थांब थांब, करंट तरी मारणार यायचं.
नाही ना रे पागल, काय ना.
तू का बरं जात नाही रे? छोट्या छोट्या पोरसले मस्त भेटणार ना.
आणि लाईटिंग हीच आहे का मधली?
हे हे चेंज करू शकतो.
राहू द्या ग बाई, आता नका हे करा, चल. आणि आता बघा बारा वाजून दहा मिनटं झाले, तर झोपते मी पण. सकाळी लवकर उठावं लागतं मला, चार साडेचार वाजताच पटकन उठून जाते मी. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते आणि व्हिडिओ छोटाच आहे, जास्त काही मोठा बनवलेला नाही आहे. आणि उद्यापासून मी मोठे व्हिडिओ बनवणार, तर काळजी करणार मी व्हिडिओ बनवायची, कारण की मला वेळच भेटत नाही आहे सध्या. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.